तो अकाली गेला पण नेत्रदानातून स्मृती मागे ठेवला. कडगाव येथील अभिनव कांबळे याचं मरणोत्तर नेत्रदान. भुदरगड तालुक्यातील हे ठरलं दुसरं नेत्रदान.
भुदरगड तालुक्यातील कडगाव इथल्या अभिनव आनंदा कांबळे या सोळा वर्षीय शाळकरी मुलाचे मरणोत्तर नेत्रदान झाले. भुदरगड तालुक्यातील हे दुसरे नेत्रदान आहे. अभिनवचा मृत्यू अकाली झाला तरी कांबळे कुटुंबियांनी दुःखद प्रसंगातही सामाजिक भान जपत त्याचे नेत्रदान केले. नेत्रदानातून अभिनवच्या स्मृती कायमच्या मागे राहिल्या. अभिनवला अस्वस्थ वाटू लागल्याने गडहिंग्लज येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र बुधवारी त्याचे हृदयविकाराने निधन झाले. अभिनवच्या नातेवाईकांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. येथील अंकुर आय बँकेशी थेट संपर्क साधला. अंकुरच्या पथकाने उपजिल्हा रुग्णालयात नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण केली. अभिनवच्या नेत्रदानामुळे चळवळीच्या व्यवस्थेतील रूपांतराला बळ मिळाले आहे. अभिनवच्या मागे आई, वडील, बहीण असा परिवार आहे. अभिनव हा अभ्यासात हुशार होता. नवोदयमधून त्याची सांगली येथे निवड झाली होती. त्यानंतर त्याने सीबीएसई अभ्यासक्रमातून दहावीला पासष्ट टक्के गुण मिळवले होते. तब्येत ठीक नसतानाही त्याने हे यश मिळवले होते. यंदा अकरावीसाठी प्रवेशही घेतला होता. नेत्रदान चळवळीचे व्यवस्थेत रूपांतर करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्यानुसार थेट अंकुर आय बँकेशी संपर्क साधत नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण करून घेतली जात आहे. गेल्या चार महिन्यात अशा पद्धतीने सातवे नेत्रदान झाले आहे. चळवळीत झालेले भुदरगड तालुक्यातील हे दुसरे नेत्रदान आहे. यापूर्वी बामणे येथील विठ्ठल लोंढे यांचे मरणोत्तर नेत्रदान झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.